या आपण करू मनातल्या गोष्टी, स्वप्नांना सत्यात आणणाऱ्या गोष्टी. देश विदेश शहर असो दे गाव, घरोघरी पोहचे रेडिओ एफ टी आय. या तर मग करू मनातल्या गोष्टी.
रेडिओ एफ टी आय I, तुमचं चॅनेल, तुमचं व्यासपीठ.
श्रोते हो नमस्कार. रेडिओ एफ टी आय नऊ पूर्णांक चारच्या स्टुडिओमध्ये मी तुमची रेडिओ मैत्रीण नीता तुपारे तुमचे मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, जाऊ कवितांच्या गावा या कार्यक्रमामध्ये आपण नवोदित कवींना किंवा कवयित्रींना आमंत्रित करीत असतो. तर आजच्या कवयित्री आहेत आपल्याकडे आलेल्या संगीता देवकर मॅडम. तर मॅडम, तुमचे रेडिओ एफ टी आयच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार श्रोते हो, मी संगीता देवकर, मी पिंपरी चिंचवडला असते. आज जाऊ कवितांच्या गावी radio F T I ninety point four F एमच्या या कविता सादरीकरणामध्ये मला कविता वाचनाची संधी मिळाली याचा मला खूप आनंद होत आहे.
तर मॅडम, तुमच्याबद्दल आपल्या श्रोत्यांना म्हणजे तुमचा अल्पशा परिचय दिला तर आवडेल ऐकायला.
तर श्रोते हो, मी पिंपरी चिंचवडची सकाळची फ्रीलान्सर रायटर आहे आणि मी प्रिंट आणि मीडिया रायटर तसेच स्क्रिप्ट अँड कंटेंट रायटर आहे. मी लघुपट दिग्दर्शिका आहे. माझ्या चार शॉर्ट फिल्म मी केलेल्या आहेत. तसेच दिवाळी अंकामध्ये माझ्या कथा आणि कवितासुद्धा प्रसिद्ध होत आहेत. तसेच ऑनलाईन आता मराठी ॲप्स आहेत जसे प्रतिलिपी आणि स्टोरी मिरर, येथे माझ्या कथा, दीर्घ कादंबरी तसे शंभर प्लस भागाच्या कादंबरी प्रकाशित झालेल्या आहेत. तर गेले दोन महिन्यापासून मी लेखिका मैत्रिणींसाठी, नवोदित लेखिका आणि लेखकांच्यासाठी मी फेसबुक ग्रुप माझ्यातली मी हा ग्रुप मी स्थापन केला आहे.
<laughs> खूप छान. आणि खूप तुमची म्हणजे ही सगळ्याच ह्याच्यात आघाडी आहे आणि तुम्ही सुद्धा छान लिखाण करताय. तर कविता लिखाणाला कशी सुरुवात झाली?
कविता लिखाणाची सुरुवात खरंच बघितलं तर जो वाचतो तोच लिहू शकतो, वाचाल तर लिहाल असं म्हटलं जातं.
हम्म. हम्म.
तर लहानपणापासूनच मला माझ्या आजोबांनी वाचनाची आवड माझ्यात निर्माण केली.
हम्म.
वाचन आणि लिखाण त्यावेळी तर निबंध वगैरे लिहिण्यामध्ये ते लेखन व्हायचं, निबंध लेखन तर करायचं आणि चांदोबा आणि किशोर हे पुस्तकं वाचले जायचे.
हम्म. हम्म.
तर तिथूनच शाळेपासूनच लिखाणाची आवड ही निर्माण झाली आणि दहावीत असताना मी माझी पहिली कविता लिहिली आणि तीसुद्धा मी इंग्लिशमध्ये लिहिली होती.
हम्म. अरे वा. <laughs> हां हां.
कविता ती आठवत नाही, कारण अगदी दहावीला जस्ट मी लिहिली होती पाच सहा ओळींची, पण ती इंग्लिश या विषयात मी पहिल्यांदा लिहिली.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अरे वा, म्हणजे दहावीपासूनच तुमच्या ह्या प्रवासाला सुरुवात झाली.
सुरुवात झाली हो.
तर मग आतापर्यंत कोणकोणते विषय घेऊन तुम्ही कवितेचं लिखाण केले आहे?
तसं तर मी सगळ्याच शैली विषयांवरती लिहिते, मग सामाजिक असो, स्त्रीविषयक किंवा प्रेम, त्या सगळ्याच विषयांवरती मी कविता आणि लिखाणसुद्धा करते की ज्यातून आपलं समाजजागृती होईल.
हम्म. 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 आणि मग सामाजिक विषयावर कविता करताना काय समोर डोळ्यासमोर ठेवून लिखाण करता?
तर सामाजिक विषयासाठी खरं तर लेखकाला किंवा कव कवयित्री कवी असणाऱ्यांना त्यांच्याकडे निरीक्षण शक्ती हवी. म्हणजे आपल्या आजूबाजूला काय घडतं आहे किंवा आपण कुठला अनुभव घेतला आहे, सामाजिक घटना ज्या घडतात त्या जर आपण बारकाईने पाहिल्या तर त्यातूनच आपल्याला लिहायला सुचतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि कविता ही मला अशीच सुचते की जे करंट आताच्या ताज्या घडामोडीवर आधारित अशी कविता मला सुचते आणि मी ती लगेचच लिहिते.
हं, हं. हं, हं. पण मग ह्याच्यासाठी काळ वेळ असं काही असतं का?
असं काही नाही, लेखकाच्या मनात जेव्हा आलं तेव्हा तो लिहू शकतो.
<chuckles> नाही ना?
मग ते पहिलं मनात ठेवायचं आणि नंतर मग निवांत झाल्यावर ते कागदावर उतरवायचं.
बरं, बरं. हं, हं.
पण ती घटना किंवा घेतलेला अनुभव तो मनात असतो, ते उतरवणं उतरवल्याशिवाय त्याला चैन पडत नाही लेखकाला, तसं काहीसं असतं.
हं, हं. हं, हं. हं, हं. <chuckles> खरंच त्याच्यातूनच मग छान-छान लिखाण तुमच्याकडून घडत जातं. आता इतक्या छान-छान तुम्ही कविता केलेल्या आहेत, तर आपल्या श्रोत्यांना वेळ न घालवता ऐकायला आवडतील. तर मी तुम्हाला विनंती करते की तुमच्या कविता सादर कराव्या.
नक्कीच. चला श्रोते हो, ऐकूयात माझी पहिली कविता, म्हणूनच म्हणते मी. म्हणूनच म्हणते मी म्हणूनच म्हणते मी मुली, आता येऊ नको तू जन्माला. जागोजागी छुपे राक्षस इथे बसले तुझे लचके तोडायला. चार वर्षाची बालिका नाहीतर साठीची वृद्धा, फरक नाही समजत या सैतानांना, त्यांचे सावज समोर दिसता. नटून थटून तू जाऊ नकोस, नजरेला नजर तू देऊन तू बोलू नकोस. नाहक बळी जाईल तुझा, प्रत्युत्तर तू कोणाला देऊ नकोस. मुलगी म्हणजे लक्ष्मी, मुलगी असते घराची शान. याचं तरी समाजाला आता राहिलं आहे का भान? अन्यायाविरुद्ध पेटून उठू नकोस, कापली जाईल तुझीच मान. रस्त्या रस्त्यावर मोर्चे निघतात, दाखवतात सर्वजण एकी. अत्याचार तुझ्यावर होताना कुठे असते ही माणुसकी? का नाही आठवत तेव्हा तुम्हाला तुमच्या घरच्या लेकी? होऊ नकोस तू सैरभैर, शांतही तू राहू नकोस. अबला बनून आता मुकाट अन्यायही सोसू नकोस. घेऊन रूप चंडिकेचे माझं आता हाहाकार, निपटून टाक होणारा तुझ्यावरचा अत्याचार. दाखवून दे जगाला वेळच तशी आली तर, बांगड्या भरणारे मनगटसुद्धा पेलू शकतात शिवबाची तलवार, शिवबाची तलवार. माझी दुसरी कविता आहे ही आजच्या ऑनलाईन प्रेमावरची ही कविता. त्याचं शीर्षक आहे डिजिटल प्रेम. या आजच्या तरुण मुलांना खूप आकर्षित करतं ते ऑनलाईन प्रेम. तर कवितेचं शीर्षक डिजिटल प्रेम. तू तिथे मी इथे म्हणून काय प्रेम होत नाही? ऑनलाईन असलं म्हणून काय झालं? प्रेम हे प्रेमच असतं, मात्र जगाला ते समजत नाही. नाही भेटू शकत आपण म्हणून का उदास राहायचं? चॅटिंग आहेच ना सोबतीला, मग का नाही निराश व्हायचं? फोटो तुझे, पोस्ट तुझे, लाईक मी करायचं.
तू मग लाजत हसत हसत thank you म्हणायचं. खूपच आठवण आली तर व्हिडिओ कॉल करायचं. एकमेकांना पाहून मग मनसोक्त बोलायचं. वादविवाद झाला तर अँग्री इमोजी टाकायचं. कधी खूपच प्रेम दाटून आलं तर मिस you sticker पाठवायचं. ही कोण मैत्रीण तुझी तुला डिअर का म्हणते? हा कोण मित्र तुझा तुला ब्युटिफुल बेबी म्हणतो? इतकंच कारण पुरेसं असते भांडण मग होण्याला. मजा येते मग मेसेज न करता एकमेकावर रुसायला. ऑनलाईन प्रेमाची जादूच असते बाबा भारी. बेबी सोना जानू यातच यांची दुनिया सारी. धन्यवाद. माझी पुढची कविता आहे ती समाजातील अशा एका घटकाला, जो स्त्री घटक जो समाजाने दुर्लक्षित केलेला, तर अशा महिलांवरती आधारित ही छोटीशी माझी कविता. कवितेचं शीर्षक आहे लज्जा. लज्जा स्त्रीचा दागिना असतो म्हणे. सांगा मग तिच्या आयुष्यात का बरे ती नसते? लाचार परिस्थिती आणि फाटलेलं आयुष्य जोडण्यासाठी जीवनाचे वस्त्र का बरे होते ती वेळोवेळी विवस्त्र? तिला नसते का लाज लज्जा शरम? पोट भरायचे तर विकते ती स्त्री धर्म. भर रस्त्यात तिला केले जाते बेशरम. कोणीतरी येतो का हो झाकायला लाज तिची बनून श्रीकृष्ण? नाजूक सुंदर शब्द असे हा लज्जा, पण सगळ्यासाठीच नाही हो सुंदर साज हा. माझी पुढची कविता आहे ही, त्याचा विषय आहे चहा. तो सगळ्यांनाच प्रिय असतो आणि आम्हासारखा कवी कवयित्रींचा तर तो हा खासच मित्र. तर शीर्षक आहे कवितेचं चहा. त्याच्या सुगंधित सुवासाने मन प्रसन्न होतं. साखर, चहापत्ती आणि वेलचीचं ते अजब रसायन असतं. गरीब असो वा श्रीमंत, त्याचा चाहता प्रत्येकजण. याच्या मंद घोटासोबत उल्हासित होते तन्मन. असो गप्पांची मैफिल वा असो चर्चासत्र, याच्याशिवाय फिके फिके मैत्रीण आणि मित्र. टपरीवरचा असो किंवा हॉटेलमधला खास, चहा नावाचा हा प्रत्येकाचा मित्र असे खास. सुगंध याचा मनाला पार वेड लावतो. लहान थोर साऱ्यांना हा आपल्या प्रेमात पाडतो. पावसासोबत चहा मस्त आहे हे कॉम्बिनेशन. कोणी काहीही म्हणा, आम्हा लेखकांना याचंच जास्त अट्रॅक्शन. सुमधुर वेलची आणि आल्याचा असा हा चहा गोड. याला नाही बघावं लागत वेळ काळ, चहाला नसतोच मूड. माझी पुढची कविता आहे ती पण पावसावर आधारित ही कविता. यातून एक आयुष्याचा छोटासा संदेश मी यातून देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कवितेचं शीर्षक आहे चला पाऊस बनूया.
चला आज जरा आज पुन्हा लहान होऊयात, चिंब चिंब या पावसात भिजूयात. पुन्हा ती कागदाची बोट, पुन्हा एरे एरे पावसा म्हणूयात. कशाला उद्याची चिंता, नको कशाचीच काळजी, पावसाच्या या सरीत स्वतःला विसरूयात. एक एक थेंब पाण्याचा ओंजळीत झेलूया, पावसाच्या सरी अंगावर मिरवूयात. तेच आहे जगणे रोजचे, आज जरा स्वतःला शोधूयात. पाऊस म्हणून आज पावसासोबत जगूयात. नको आज रडणे, नको आज मनाला कुंपण, कोरडे मन कोरड्या व्यथा जरा आतून ओले होऊयात. तो असाच आहे बोलवणारा, मनामनात रुजणारा, साऱ्या सृष्टीला त्याचंच वेड लावणारा. मग चला तर आज आपण थोडे वेडे होऊयात, पाऊस म्हणून आज चिंब चिंब भिजूयात. दुःख सारी विसरून चला खळखळून हसूयात, आयुष्याला पुन्हा एकदा हिरवळीने नटवूयात. समाजातील ज्वलंत विषयावर आधारित ही माझी पुढची कविता. शीर्षक आहे तूच ना मर्द. मुलगा हवा वंशाला म्हणून स्त्रीभ्रूण हत्या करवणारा तूच ना मर्द. बायकोच्या मागे मागे करणारा, मुलगा म्हणून लाडात वाढलेला, वृद्धापकाळी आईवडिलांना एकटं सोडणारा तूच ना मर्द. पुरुषी अहंकार बाळगणारा, प्रसंगी बायकोला कमी लेखणारा, दुसऱ्या बाईवर नजर ठेवणारा तूच ना मर्द. वासनेने डबडबलेली तुझी नजर, चुकवत ती रस्त्याने जाणारी, काही अघटित नाही ना घडणार ही भीती निर्माण करणारा तूच ना मर्द. नवरात्रीत नऊ दिवस देवीचा उपवास करणारा, मात्र घरच्या लक्ष्मीवर हात उचलणारा तूच ना मर्द. मुलींना पूर्ण पोशाख घालण्याचे ज्ञान देणारा तू, मात्र तुझी नग्न मानसिकता ना सांभाळू शकणारा तूच ना मर्द. महापुरुषांचा जयघोष करत फिरणारा, तिने दिला मात्र तुला नकार तर भर रस्त्यात तिच्यावर ॲसिड फेकणारा तूच ना मर्द. स्वतःच्या कलंकित चारित्र्याचा गुणगान करणारा, लग्नासाठी मात्र वर्जिन मुलगी शोधणारा तूच ना मर्द. ज्या आई बहिणीवरून शिव्या देणारा तू, नको विसरू तूही त्याच बाईच्या गर्भातून जन्माला आलेला तो तूच ना तो मर्द. धन्यवाद. माझी पुढची कविता आहे, तिचं शीर्षक आहे मुखवटा. तर कवितेचं सार या कवितेतूनच वाचल्यानंतर समजेल. मुखवटा. चेहरे पे यहाँ चेहरे हजार, जो तो मुखवटा घालून जगतो यार. जिभेवर साखर आणि मनात कडू बोल, शोधूनही सापडत नाहीत ते मृदू गोड बोल. आपले आपले म्हणणारेच इथे करतात हृदयावर वार. सत्य राहते लपून आणि खोट्याचाच होतो जय जयकार. घरासारखी मनही झाली आहेत संकुचित, म्हाताऱ्या आईबापांचा पोरांना होतोय भार. मनामनात साठून राहिला आहे अहंकाराचा अंधार. विश्वास ठेवावा कोणावर, नात्यांचाही नाही उरला आधार. मुखवट्यामागे लपले कित्येक चेहरे इथे निनावी, कोण आपला कोण परका, ओळख कशी ती पटावी.
माझी पुढची कविता आहे ती लग्न या संकल्पनेवर आधारित. तर आजच्या समाजरचनेचे चित्र या कवितेतून व्यतीत होते. तर कवितेचं शीर्षक आहे लग्न की व्यवहार. ती बुटकी सावळी नाही मला साजेशी, ती आहे थोडी जाड नाही मला शोभायची, तिला आहे चष्मा आत्तापासून माझ्यासोबत नाही ती मॅच व्हायची. हिचे तर फारच शिक्षण आहे कमी, ही कशी माझ्या स्टेटसला शोभायची. गोरी सुंदर आकर्षक बायको ज्याला त्याला हवी, मुलाच्या प्रत्येक अपेक्षेत पुरेपूर बसणारी. तू दिसायला नसेना का धड, बायको मात्र तुला परफेक्ट हवी. पगार तुला असो कितीही, तिचा मात्र असावा तुझ्यापेक्षा कमी. तिने सांभाळायचे घरदार, जपावा सगळ्यांचा मान, तिच्या इच्छा अपेक्षांना दाबून तिच्यावर संशय घेऊन करतो तू तिचा अपमान. तुला कोण बोलणार, तू तर पुरुष ना रे, पण तिच्याशिवाय तुझ्या आयुष्याला काहीच अर्थ नाही रे. आत्ताशा लग्न हा व्यवहार बनला आहे, पती पत्नीच्या नात्यालाही प्रमाण इथे ठरले आहे. माझी पुढची कविता आहे ती आयुष्यावर. तर कवितेचं शीर्षक आहे हे आयुष्य. हरले जरी मी लाचार मत समजू नकोस, हे आयुष्या तू जिंकलास म्हणून उन्मत्त होऊ नकोस. रोजची ही आमची लढाई माघार त्यास तू समजू नकोस. झेलल्या किती वेदना मनाला दुःखाचे भांडार समजू नकोस. झाले वृक्ष आयुष्य तरी रखरखीत वाळवंट त्यास समजू नकोस. तुझीच आहे मदार सारी तरी जगणे आमचे उधार समजू नकोस. पूर्णतः जाणून आहे तुला पुन्हा नव्याने, ओळख तुझी पुन्हा सांगू नकोस. खचले तरी पुन्हा लढण्यासाठी सज्ज मी, गुलाम तुझी समजू नकोस. पडेन रडेन पण खचणार नाही, उदासीला माझ्या तू मरण समजू नकोस, मरण समजू नकोस. माझी पुढची एक शेवटची कविता आहे ती तमाम स्त्री वर्गाला समर्पित. आजची स्त्री जी काळानुसार बदलते आहे. तर कवितेचं शीर्षकच आहे ती बदलते आहे. जसा काळ बदलला तशी तीही बदलली, आत्ताशा कोणासमोर झुकत नाही ती. सारी बंधने साकळ्या तोडून ती जगते, ती नटते सजते स्वतःसाठी, आपला बिघडलेला बांधा स्वतःच निखरते. पुन्हा पुन्हा ती स्वतःच्याच प्रेमात पडते. आता शिळंपाकं ती खात नाही, आता शिळंपाकं खात नाही ती, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देते ती. त्याग बलिदान याचं स्तोम माजवत नाही ती. नऊ महिने स्वतःसोबत एक जीव ती वाढवते, त्याही स्थितीत सगळी कामं चोख पार पाडते. आता तिलाही समजलंय स्वतःच्या इच्छा आकांक्षा नाही दाबून टाकायच्या. चंग बांधला आहे जणू तिने स्वतःला बदलवण्याचा, स्वतःला बदलवण्याचा. धन्यवाद.
तर श्रोते हो, आताच आपण कवयित्री संगीता देवकर यांच्या स्वलिखित कविता ऐकत होतात. श्रोते हो, खरंच त्यांच्या कविता ह्या समाज प्रबोधन करणाऱ्या होत्या आणि आम्हाला तर आवडल्याच, तुम्हालाही नक्कीच आवडल्या असतील. तर मंडळी, आता वेळ झाली आहे तुमचा निरोप घेण्याची. हां, पण त्या अगोदर देवकर मॅडम, तुम्ही इथं आलात, तुमचा बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिलात, त्याबद्दल मी नीता तुमचे आभार व्यक्त करते.
मलाही इथे येऊन छान वाटलं. मी एफ टी आय आणि नीता मॅडम यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. तर मंडळी, आता वेळ झाली आहे तुमचा निरोप घेण्याची, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, ऐकत राहा तुमचा आमचा आपल्या सगळ्यांचा लाडका radio, radio F T I I नव्वद पूर्णांक चार मेगाहर्ट्झ. धन्यवाद.
रेडिओ एफ टी आय I, तुमचं चॅनेल, तुमचं व्यासपीठ.